नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. Dharashiv जिल्ह्यामधील वाशी तालुक्यात बावी हे गाव आहे आणि त्या बावी गावाच्या परिसरामध्येच पारधी समाजाची मोठ्या प्रमाणावर वस्ती आहे. मात्र पारधी समाजाला ज्या विहिरीचे पाणी मिळते ती विहीर तिघांच्या मृत्यूला कारणीभूत ठरली आहे. पाणी घेण्याच्या वादावरून दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली आणि यामध्ये जे काही दोन्ही बाजूचे होते, एका बाजूच्या गटातील दोघांचा आणि दुसऱ्या बाजूतील गटातील एकाचा मृत्यू झाला आहे. पाणी पिण्यासाठी ते वापरत होते, मात्र पाणी कुणी घ्यायचे आणि त्याच्यावर हक्क कुणी बजवायचा या संघर्षातून अतिटोकाचा हा वाद झाला आणि यामध्ये तिघांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. यामध्ये जे काही घटना घडली आहे त्याबद्दल पोलिसांकडून सविस्तर माहिती देण्यात आली आहे आणि येरमाळा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही नोंद झाला आहे.
आणि कारण काय होतं?
काल संध्याकाळी येरमाळा पोलीस हद्दीमध्ये बावी या गावी दोन पारधी कुटुंबियामध्ये विहिरीच्या पाणी देण्यावरनं वाद झाला होता. त्या वादामध्ये एका पार्टीकडले बापलेक दोन मयत झालेत आणि दुसऱ्या पार्टीकडे त्यांचा पुतण्या, सक्का पुतण्या तो मयत झाला आहे. एक जखमी आहे आणि बाकीचे किरकोळ जखमी आहेत. पोलीस स्टेशनने गुन्हा नोंद करून त्याप्रमाणे तपास चालू केलेला आहे आणि 5 आरोपी आम्ही सध्या ताब्यात घेतलेले आहेत.
पाण्यावरून वाद, नेमकं वाद काय आहे?
विहिरीत जे गट आहे त्या गटामध्ये एक विहीर आहे. त्या विहिरीचं पाणी एक पक्षकार दोघाला घेत होते, परंतु आता ते पाणी कमी झाल्यामुळं जे नेहमी ज्या ज्या गटात विहीर आहे तो म्हणला की इथून पुढं आपण पाणी तुम्ही व्यवस्था करा, त्यावर पाणी देण्यास नकार दिला. या कारणावरून तो वाद झालेला आहे.